2019 पासून जेव्हा रोहित पवारांची एंट्री कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघात झाली तेव्हापासून हा मतदारसंघ VIP झाला. कारण आधीच कॅबिनेट मंत्र्यांना पराभूत व्हावं लागलं आणि शिवाय निवडून आलेले आमदार होते खुद्द शरद पवारांचे नातू. दुसरीकडून भाजपनी माजी मंत्री राम शिंदेंना ताकद द्यायला त्या काळात कुठंच कसर सोडली नाही. आधी विधान परिषद आणि आता 2024ला झालेल्या अवघ्या 1200 मतांनी झालेल्या पराभवानंतर थेट विधान परिषदेचं सभापतीपद. यामुळं हा हाय प्रोफाईल मतदारसंघ आणि इथली प्रत्येक निवडणूक ही चर्चेत असते. यावेळी ही चर्चा आहे जामखेड नगर परिषदेवरून. अनेक घडामोडी इथं घडत आहेत, त्यात रोहित पवारांनी काँग्रेसलाच भाजपची बी टीम का म्हटलंय, संपूर्ण माहिती घेऊया आणि त्यामागचं राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय Maharashtra katta. या विधानसभेला महाविकास आघाडीतील अनेकांचे पत्ते कट झाले. शरद पवारांची राष्ट्रवादी फक्त 10 आमदारांवर आली, त्यातही जयंत पाटलांचं लीड 10,000वर आलं आणि पक्षाचे तरुण चेहरे आणि भविष्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातंय ते रोहित पवार शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये निवडून आले. राम शिंदे संपले संपले म्हणताना असा का रिवर्स त्यांनी टाकला की विजय थोडक्यात हुकला. पण फडणवीसांच्या जवळच्या म्हणून त्याची कसर भरून काढण्यासाठी थेट सभापतीपद इथं त्यांचं पुनर्वसन झालं. आमदार विरुद्ध सभापती असा हा सामना सुरू आहे. विधानसभेनंतर आलेली ही पहिली निवडणूक जामखेड नगर परिषदेची. काठावर पास झालेल्या रोहित पवारांना जामखेड शहरातून चांगलं लीड मिळालं होतं, तर सभापती पदी विराजमान असलेल्या राम शिंदेंचा हा तालुका आहे, त्यामुळे चुरस वाढलेली आहे. रोहित पवारांनी कितीही सांगायचा प्रयत्न केला असला तरी कर्जत जामखेड इथं राष्ट्रवादी वाढवताना त्यांनी कुठंतरी त्यांचा मित्रपक्ष काँग्रेसला मागे पाडले. जामखेड नगर परिषदेत त्यामुळे काँग्रेसने वंचितला सोबत घेत स्वतंत्र पॅनल टाकलाय. रोहित पवारांचं म्हणणं आहे की जामखेडमध्ये काँग्रेस ही भाजपची बी टीम म्हणून काम करत आहे. आजपर्यंत वंचित बहुजन आघाडी, MIM, तिकडे दिल्लीत आम आदमी पक्ष यांच्यावर भाजपची बी टीम असल्याचा आरोप लागत असायचा, पण काँग्रेसवर असा आरोप पहिल्यांदाच कुणीतरी लावलाय. पण त्यांच्या म्हणण्याचा रोख असा होता की आघाड्यातील एका मित्रपक्षाचा आणखी स्वतंत्र पॅनल झाला नसता तर मतांची विभागणी रोखता आली असती. दुसरीकडे युतीचे सुद्धा 2 पॅनल उभे आहेत. शिवसेना शिंदे गटाचा स्वतंत्र पॅनल उभा आहे, मात्र तिथे असा काही आरोप झालेला नाही. थोडक्यात काय तर एका जागेसाठी जवळपास 4 पॅनल जामखेडमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान हिवाळी अधिवेशनापूर्वी एक घटना या जामखेड नगर परिषदेच्या प्रचारादरम्यान घडली. सुषमा अंधारे रोहित पवार स्टेजवर असताना राष्ट्रवादीच्या एका नेत्याने सूर्यकांत मोरे यांनी सभापती पदाचा अवमान होईल अशी टीका राम शिंदेंवर केली, ज्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला.
भाजपच्या नेत्यांनी याच्यावर टीकेची झोड उठवली आणि हक्कभंगाची कारवाई करावी अशी मागणी झाली. विशेष अधिकाराची सूचना काढण्यात आली असून विधानमंडळ सचिवालयाकडून त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. याच्यामुळे सुद्धा जामखेड नगर परिषद राज्यभरात चर्चेचा विषय बनली आहे. दुसरीकडून संविधानिक पदावर असताना प्रचारात फिरण्याचा नैतिक आणि कायदेशीर अधिकार राम शिंदेंना आहे का, हे आचारसंहितेचं उल्लंघन नाही का, असा प्रश्न विचारला जातोय. एकंदरीत काय तर राज्याच्या राजकारणात प्रभाव असणाऱ्या दोन मोठ्या नेत्यांच्या होम पिचवरची जामखेड नगर परिषदेची निवडणूक आहे. त्यामुळे कमालीचा संघर्ष इथं पाहायला मिळतोय. मंडळी, या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी Maharashtra कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.